राष्ट्रीय सैनिक सलामी शस्त्र.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग तव शुभ नामे जागे.
जय हिंद श्रीमान. परेड आपके निरीक्षण के लिए हाजिर है. आगे के लिए आगे.
रात्र पारतंत्र्याची अन मंगलमय पहाट झाली स्वातंत्र्य दिनाची, मंगलमय पहाट झाली स्वातंत्र्य दिनाची. आजच्या स्वातंत्र्याचा दिन हा आला नवचैतन्य घेऊनी, उधळूया तिरंगी रंग चौफेरी या मंगलमय स्वातंत्र्य दिनी, या मंगलमय स्वातंत्र्य दिनी. सर्वप्रथम आजच्या या पवित्र सोहळ्याला उपस्थित सर्व मान्यवर श्री भानू कोलतेकर यांनाही विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन आसनस्थ व्हावे.
भारतीय जवळ जवळ 1500 वर्सांचो संघर्शाचो इतिहास रचलेलो देश, आमच्या सांस्कृतीक नागरीक समानता काय स्वतंत्र मेळपाची जिद्द, त्याग, अत्याचारक ना भिवपी आनी बलिदान दिवपाक तत्पर अशा सगळ्या गुणांनी भरलेल्या भारतीय जनतेक इंग्रजांक न भिता फुडें गेले. स्वतंत्र सैनीक जिवाचें बलिदान दिलो, आंदोलन केलें आनी आमकां भाग्य उजळलें आमचें. आमी तेजे मुळे आमकां स्वतंत्र गावलें. आयज भारताचे विकास आनी बुद्धीची अंतरिक्ष संशोधन, विज्ञान, आरोग्य, रेल, रोड्स नेटवर्क सारक्या क्षेत्रांत भारतान उंच झेप घेतली. आमच्या प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजीच्या सक्षम नेतृत्वान सखोल आनी भारतवासियांक ताकदीन आयज विश्वभर भारताचे नव्या रुपान वळख जाल्या. म्हाका गर्व दिसता सांगपाक की गोंय सरकारचे आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या गतिमान नेतृत्वान सखोल आपल्या प्रामाणीक प्रयत्नान गोंयकारांक राहणीमानाचो दर्जो वाडोवपाचो काम करता. गोंयकारांक जिवन सुखदायक जावचें म्हणून प्रयत्न करतात. आयज आमचे डबल इंजीन सरकार, केंद्र सरकार आनी गोंय राज्याचे सरकार हर एक क्षेत्रान न आपले चडान चड प्रयत्न केले, जशे टुरिझम, हेल्थ, शिक्षण.